MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
पळशीत हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा. पुष्पवृष्टी करण्यासाठी संपूर्ण गाव एकवटला. पवित्र मानगंगेच्या तीरावर वसलेल्या माण तालुक्यातील पळशी गावातील हनुमान मंदिरात जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. आज चैत्र पौर्णिमेच्या शुभ सकाळी सूर्योदय होताच बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय या जयघोषात व टाळ्यांच्या गजरात सहा वाजून अठरा मिनिटांनी पुष्पवृष्टी करण्यात आली. श्रीराम नवमी ते श्री हनुमान जन्मोत्सव हा हनुमान जयंतीचा कार्यक्रम ग्रामस्थ मोठ्या उत्साहात साजरा करीत असतात. मंदिरात आरती, भजन, कीर्तन सेवा अखंड सुरू होते. यावेळी गावातील आबाल वृद्धांसह सर्व मान्यवर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. अलोट गर्दीनं मंदिर परिसर फुलून गेला.
पळशी गावाचे श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत हनुमंतराया जागृत देवस्थान असलेली प्रचिती आहे. या दैवताच्या आशीर्वादाने गावाचा नावलौकिक राज्य देशासह जगाच्या पटलावर उमटलेला पाहायला मिळत आहे. अधिकाऱ्यांचे गाव म्हणून पळशीची ख्याती निर्माण झाली आहे. कष्टकरी शेतकरी वाया अधिकाऱ्यांच्या गावात सर्व जाती धर्माचे नागरिक गुण्या गोविंदाने नांदत आहेत.
हनुमान जयंती यात्रेच्या निमित्तानं गाव एक कुटुंब या भावनेनं एकत्र येऊन एकमेकांना शुभेच्छा देताना पाहायला मिळतात. हनुमान जन्मोत्सवाचं औचित्य साधून उपस्थितांनी गावातील सर्व देवदेवतांची पूजा अर्चा करून मनोभावे दर्शन घेतलं. यात्रा कमिटी, श्री हनुमान जयंती उत्सव समिती, अधिकारी, पदाधिकारी, मान्यवर वर्ग यांच्या वतीनं येणाऱ्या भाविक भक्तांचं यथोचित स्वागत करण्यात आलं.